नमस्कार मित्रांनो, मी सतीश खोत. आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पोलीस तुम्हाला अटक करायला आल्यापासून ते तुम्हाला अटक केल्यानंतर तुमचे अधिकार कोणते कोणते आहेत हे बघणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला पोलीस अटक करायला आल्यानंतर आपल्याला आपले अधिकार माहीत नसतात आणि आपण पोलिसांना घाबरतो. जे अधिकार आपल्याला संविधानाने, कायद्याने दिलेले आहेत ते आपल्याला माहितीच नसतात, त्यामुळे कदाचित ही भीती आपल्या मनात जाणवत असते. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेक्शन वाईज आणि आर्टिकल वाईज सगळ्या कायद्यांची माहिती बघणार आहोत, जे आपल्याला पोलीस अटक करायला आल्यानंतर उपयोगी ठरतात. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला आपण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पोलिसांचा रोल काय असतो हे समजून घेऊया. पोलिसांचं काम काय असतं की एखाद्या आरोपीला अरेस्ट करणं, त्यानंतर जे पुरावे असतील ते गोळा करणं आणि सगळे पुरावे व आरोपी एकत्र करून कोर्टामध्ये सादर करणं हे पोलिसांचं काम असतं. आता बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण भीतो. तर सगळ्यात पहिला जेव्हा पोलीस आपल्याला अरेस्ट करायला येतील त्यावेळी त्यांनी वॉरंट आणणं गरजेचं आहे. आता दोन प्रकारचे ऑफेन्सेस असतात, म्हणजे गुन्हे असतात. एक कॉग्निजेबल ऑफेन्सेस आणि दुसरा नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सेस. म्हणजे काय, कॉग्निजेबल म्हणजे काय, ज्याची गंभीरता जास्त आहे, म्हणजे मर्डर, दरोडा, किडनॅपिंग. आणि नॉन कॉग्निजेबल म्हणजे ज्याची कमी तीव्रता आहे, जसे की एखाद्याला चिटिंग करणे, धोका देणे, ह्या बाबतीचे जे गुन्हे आहेत ते नॉन कॉग्निजेबल येतात. आणि BNSS section 35नुसार नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सेसमध्ये तुम्हाला एक नोटीस दिल्याशिवाय तुम्हाला ते अटक करू शकत नाहीत. त्यामुळं हे लक्षात घ्या तुम्ही. आता महिलांच्या बाबतीत अरेस्ट करण्याचे काय नियम आहेत ते बघूया. BNSS 43 clause 5मध्ये असं सांगितलेलं आहे की कोणत्याही महिलेला पोलीस संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी अरेस्ट करू शकत नाहीत. पण ठराविक सर्कमस्टान्सेसमध्ये ते अरेस्ट करू शकतात. पण त्याच्यासाठी प्रथम दंडाधिकाऱ्याची लेखी परवानगी असावी लागते आणि पोलिसांनी रात्रीचे अरेस्ट का करणे आवश्यक आहे याचा एक लेखी अहवाल दंडाधिकाऱ्यांना दिल्यानंतरच दंडाधिकारी परवानगी देतात. आता मित्रांनो, आपण बघूया की पोलिसांनी अटक केल्यानंतर तुमचे काय काय अधिकार आहेत. तर BNSS section 48नुसार ज्यावेळी तुम्हाला अटक केली जाते त्यावेळी तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या कुटुंबांना किंवा तुमच्या नातेवाईकांना पोलिसांनी सांगणे बंधनकारक आहे, जेणेकरून त्यांना कळेल की तुम्ही अरेस्ट झाला आहात आणि पुढची न्यायालयीन प्रक्रिया तुमच्यासाठी ते करू शकतील. दुसरा अधिकार म्हणजे आर्टिकल 20 क्लॉज 3नुसार तुम्हाला राईट टू सायलन्सचा अधिकार आहे. म्हणजे पोलीस इंट्रोगेशनच्या दरम्यान तुम्हाला दमदाटी करून किंवा भीती घालून तुमच्याकडून कोणतीही कबूल घेऊ शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला राईट टू सायलन्सचा अधिकार तुम्हाला संविधानाने दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही शांत राहू शकता आणि तुम्ही सरळ सांगू शकता की मला जे बोलायचं आहे ते मी कोर्टासमोर बोलेल. आणि समजा तरी पण त्यांनी दमदाटीने किंवा काही कोणती कबूल घेतली किंवा कोणतं कन्फेशन घेतलं तर ते कोर्टात ॲडमिसिबल नसते, कारण BSA section 23नुसार कोणतेही कन्फेशन पोलिसांनी घेतलेले जबरदस्तीने असू दे किंवा मारहाण करून असू दे ते कोर्टामध्ये ॲडमिसिबल नाही आहे.
त्यामुळं जर तुम्हाला भीती असेल की पोलीस मारतायत तर तुम्ही सरळ सांगून टाकायचं की मी हे केलेलं आहे आणि कोर्टामध्ये तुम्ही ती कबुली आहे ती बदलू शकता. पण एखादी गोष्ट अशी असेल की आरोपी सांगतोय की मी चाकू या या ठिकाणी नेऊन लपवलेला आहे आणि त्यानंतर पोलीस जाऊन तो शोधून आणतात आणि कोर्टात ॲडमिट करतात, तर हे ॲडमिसिबल कोर्टामध्ये आहे. आता तिसरा अधिकार म्हणजे आर्टिकल 22 क्लॉज 1 नुसार तुम्हाला राईट टू ॲडव्होकेटचा अधिकार आहे. म्हणजे काय, तुम्ही तुमच्या वकिलाशी बोलू शकता, तुम्ही तुमच्या वकिलाला सगळ्या गोष्टी सांगू शकता आणि तुम्ही तुमच्या वकिलाच्या सल्ल्यानं पोलिसांना काय कन्फेशन द्यायचं आहे किंवा काय कबुली द्यायचं आहे हे सुद्धा तुम्ही वकिलाला विचारू शकता. हा अधिकार तुम्हाला संविधानाने आर्टिकल 22 क्लॉज 1मध्ये दिलेला आहे. आता मित्रांनो, तुमचा चौथा अधिकार, पोलीस तुम्हाला कस्टडीमध्ये कोणत्याही प्रकारची मारहाण करू शकत नाहीत. कोणत्याही पद्धतीची मारहाण करून किंवा जबरदस्ती करून तुमच्याकडून कोणतीही कबुली करून घेऊ शकत नाहीत. पोलीस फक्त त्याच घटनेमध्ये मारू शकतात. समजा की एखादी दंगल आहे किंवा धोकासदृश्य परिस्थिती आहे, त्या ठिकाणी ते लाठीचार्ज करू शकतात, पण पोलीस कस्टडीमध्ये कोणत्याही पद्धतीची तुम्हाला मारहाण करू शकत नाहीत. जर त्यांनी अशा पद्धतीने कोणतेही कृत्य केले असेल तर त्यांच्यावर BNS 115 नुसार गुन्हा दाखल होऊ शकतो. जर कोणत्याही पोलीस स्टेशनने जर असा कोणता गुन्हा दाखल नाही करून घेतला तर तुम्ही नॅशनल ह्युमन राईट कमिशन किंवा स्टेट ह्युमन राईट कमिशनकडे तक्रार नोंदवू शकता. कारण कस्टडीमध्ये मारहाण करणं हे आर्टिकल 21चे उल्लंघन आहे आणि यापैकी तुम्ही काहीच करू शकला नाही तर BNSS section 223 नुसार तुम्ही कोर्टापुढे सरळ सांगू शकता की पोलिसांनी मला मारहाण करून अशा पद्धतीने माझी कबुली किंवा जबाब घेतलेला आहे. त्यावेळी कोर्ट चौकशीचे आदेश देऊ शकतं. आता पाचवा अधिकार बघूया. पाचवा अधिकार म्हणजे मेडिकल तपासणी. मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला अरेस्ट केलं जातं त्यावेळी तुम्ही जखमी असाल किंवा कुठल्या पोलिसांनी तुम्हाला मारला असेल तर तुम्ही मेडिकल तपासणी करून त्याचा अहवाल तुम्ही घेऊ शकता. आणि समजा कोर्टाने तुम्हाला जास्त दिवसांची पोलीस कस्टडी दिली असेल तर प्रत्येक 48 तासाला तुमची मेडिकल तपासणी करणे अनिवार्य आहे आणि ते पोलिसांना बंधनकारक आहे. जर असं केलं जात नसेल तर तुम्ही तुमच्या वकिलाला किंवा पोलिसांना सुद्धा सांगू शकता की माझ्या या अधिकाराचे उल्लंघन का होत आहे. आता सहावा अधिकार. सहावा अधिकार म्हणजे आर्टिकल 22 क्लॉज 2 नुसार तुम्हाला 24 तासाच्या आत जवळच्या न्यायालयामध्ये त्यांनी हजर केलं पाहिजे. न्यायालयीन परवानगीशिवाय 24 तासापेक्षा जास्त तुम्हाला पोलीस कस्टडीमध्ये ठेवत नाहीत. आणि जर त्यांनी असं केलं असेल तर तुम्ही तुमच्या वकिलाला सांगून हायकोर्टामध्ये रीट पिटिशन दाखल करू शकता. त्याच्यानुसार तुम्हाला हेबिस कॉर्पसची रीट अवेलेबल आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पोलिसांना FIRची कॉपी विचारू शकता आणि त्याच्यासोबत अरेस्ट मेमो विचारू शकता. आता अरेस्ट मेमो म्हणजे काय? अरेस्ट मेमोमध्ये अटक झालेल्या व्यक्तीचे नाव, वय, गाव, ठिकाण, तसेच तुम्हाला अटक करायला आलेलं पोलीस, त्याचे नाव, त्याचा बॅच नंबर, पोलीस स्टेशनचे नाव हे नमूद केलेलं असतं आणि त्याच्यासोबत साक्षीदारसुद्धा असतो, जो तुमच्या कुटुंबातील असू शकतो किंवा तुमच्या शेजारचा असू शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतले की पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला अटक केल्यानंतर किंवा अटक करायला आल्यानंतर तुमचे अधिकार कोणते कोणते आहेत. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच कायदेविषयक नवनवीन व्हिडिओ मी इथं अपलोड करत असतो, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.